लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार दोस्तों, मैं वेद, मैं ओवी, हम तीनों आपका स्वागत करते हैं.
मैं द्रवेश, ग्रामीण लोक शेताला जायचा तयार तसाचे. शेती हा ग्रामीण भागातील प्रमुख व्यवसाय. काड्या मातीत घाम गाळून मोत्याचं पीक काढायचं स्वप्न प्रत्येक शेतकरीच पाहत असतो.
काम हातावेगळे करण्यासाठी त्यांना गरज असते ती जीवाशिवा बैल जोडीची, सरंजया राजाची.
धवड्या पवड्याची,
असा हा आमचा बळी राजा बैल जोडी घेऊन शेतावर निघतो. दिवसभर कष्टात मात्र कोणीही कसर सोडत नाही. बळी राजा, तुझ्या कष्टाला अंत नाही, तुझ्यासारखा कोणी संत नाही. तुझ्या देशाची शक्ती आणि तुझ्यावरच आमची भक्ती.
So now
my presenting here one wonderful dance performance to delegation farmers.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी. रावजी हात नका लावूजी, पाहे कुणीतरी. रावजी हात नका लावूजी, पाहे कुणीतरी. औंधाच गवरीस बाई सोळावं गाठलं ग. चोळी टाकली अंगाला बाई, कापड का फाटलं ग. काळीज माझं धडधड करी, उडते पापणी वरचे वरी. रावजी हात नका लावूजी, पाहे कुणीतरी. रावजी हात नका लावूजी, पाहे कुणीतरी.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय? गोमू संगतीन माझ्या तू येशील काय? माझ्या फिरतीची राणी तू होशील काय? गोमू संगतीन माझ्या तू येशील काय?
आज संगतीन तुझ्या मी येणार ना, यार संगतीन तुझ्या मी येणार ना, तुझ्या फिरतीची राणी मी होणार ना.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय? गोमू संगतीन माझ्या तू येशील काय?
तुझ्या कपूर डोला जसं कोल्याचं झालं, माझ्या काळीचा घोडा त्यात नाचून झालं. माझ्या प्रीतीचा सुटलाय तुफान वारा वारा वारा.
रणग जाऊस भलताच पोरा, गार गुमान सरसुद तोरा. रणग जाऊस भलताच तोरा, गार गुमान सरसुद तोरा. तुझ्या नजरेच्या जादूला अशी मी भुलणार नाही.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय? गोमू संगतीन माझ्या तू येशील काय?
आज संगतीन तुझ्या मी येणार, हाय संगतीन तुझ्या मी येणार, हाय तुझ्या कीर्तीची राणी मी होणार, हाय आर संगतीन,
गोमू संगतीन, गोमू संगतीन.
आर संगतीन तुझ्या मी येणार. राजा ललकारी अशी दे, हो कधी निसाद मला दे. ओ राजा ललकारी अशी दे, हो कधी निसाद मला दे. ओ राजा ललकारी अशी दे. जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी, ओ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी.
ढोल वाजजी वाजजी ढोल वाजजी ढोल कुणाचा वाजजी.
हो एंधळ येड पाय कुणाचं, वेंधळ येड पाय कुणाचं, झिम्मा फुगडी झालजी.
झिम्मा झालजी फुगडी फुगडी झालजी.
जिम्मा फुगडी झालजी.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी.